काल महाविकास आघाडीचे नेते श्रीमाननीय बाळा राजसाहेब ठाकरे यांनी त्यांच्या मेळाव्यामध्ये ज्या प्रकारे शिंदे साहेबांवर टीका केली, ज्या प्रकारे त्यांनी वक्तव्य केलं, मला वाटतं कन्फ्यूज नेत्यामध्ये आणखीन एक नेत्याची भर पडली की काय. मुळामध्ये आपण काल काय बोललो होतो, आज काय बोलायचं, हे सगळं कन्फ्युजन यांच्यामध्ये तयार झालं. जर आपण जर हा प्रयोग केला उलटा, लावरे तो व्हिडिओ असं जर आपण म्हणलो आणि यांनी त्या उबाठाच्या नेत्यांबद्दलचे यांचे वक्तव्य काय हे जर काढलं तर आपल्या लक्षात येईल की त्याच्यात आणि याच्यामध्ये किती जमीन आसमानचा फरक आहे. उबाठा का सोडली? काय वक्तव्य होतं तुमचं की shivsena प्रमुखाच्या आजूबाजूला, हा शब्द राजसाहेबाचा आहे, जे बडवेत बसलेले आहेत त्यांनी बाळासाहेबाला घेरून ठेवलेलं आणि म्हणून मी shivsena सोडतो, हेच होतं ना. आज तुम्ही त्यांच्याकडेच जात आहेत. त्या बडव्यांनी स्वतःचं एक साम्राज्य स्थापन केलंय हे तुमच्या भाषेमध्ये, आणि तुम्ही रोज जाताय तिथे. दहा वेळाला गेले काय ना बारा वेळाला गेले, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्रित आले, आम्हाला त्याचा आनंद आहे, आम्ही त्याच्यावर टीकाही करत नाही. परंतु अशा वेळेला जे अठरा एकोणीस वर्ष तुम्ही जो संघर्ष केला, तुमच्या बरोबर असलेल्या मनसैनिकांनी जो संघर्ष केला, त्याचं काय? आम्ही जेव्हा उठाव केला त्यावेळेला आम्ही एक चांगलं धाडसी पाऊल उचललं, हे कोण बोललं होतं? आम्ही तुम्हाला चाटू वाटायला लागलो. मागच्या लोकसभेला तुम्ही मोदी साहेबांचं गुणगान गात होते त्या शिवाजी पार्कवर, ते तुम्हाला दुश्मन वाटायला लागले. आणि ज्यांच्या विरोधात तुमचा संघर्ष चालू होता ते जवळ वाटायला लागले. तर आता मनसैनिकांना माझा प्रश्न आहे, तुमची अवस्था काय? कोणता झेंडा घेऊ हाती? उबाठाचा, राहुल गांधीचा, sharad pawar चा?
तुमचा स्वतःचा झेंडा कधी कुणाच्या हातात जाईल आता सांगता येणार नाही. म्हणून अशा वेळेला शिंदे साहेबांवर टीका करणं टाळा. जे तुम्हाला जमलं नाही आयुष्यात ते करायचा प्रयत्न आम्ही केला, ज्या हिमतीने आम्ही केला त्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde साहेब असताना आपण अनेक वेळा त्यांना भेटलेला पण आहात, अनेक वेळा त्यांच्या कामाची दखलही तुम्ही घेतलेली आहात आणि आम्ही कधीही तुमच्यावर टीका केलेली नाही. आम्हाला त्याची आवश्यकताही वाटली नाही. उलट आम्ही तुम्ही जे काही प्रपोजल घेऊन येत होते किंवा तुम्हाला जे काही चांगलं वाटत होतं त्याचा आम्ही सन्मान केला. मग हा सन्मान करत असताना आज तुमची भूमिका एवढी बदलती कशी? उद्या त्या मनसैनिकांनी काय घोषणा द्यायच्या? sharad pawar साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, या घोषणा द्यायला लावायच्यात ना. म्हणून म्हणलो की लावरे तो व्हिडिओ जर काढला तर अठरा एकोणीस वर्षाचा संघर्ष हा कुठे गेलाय हे आपल्याला लक्षात. मला तर वाटतं काही दिवसात मनसेने आता थांबलं पाहिजे, त्यांनी उबाठामध्ये सामील झालं पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. शिंदे साहेबांवर टीका करायचं काम अनेक जण करतात, त्याच्यामध्ये जर काही भर पडत असेल तर आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही. शिंदे साहेब जे हिंमत दाखवतात ते महाराष्ट्राने पाहिलेली आहे, जाणलेली आहे आणि त्यांच्या ताकदीचा बद्दल आम्हाला गर्व नाही तर आम्हाला अभिमान आहे. एक माणसाने जी shivsena इतरांच्या दावणीला बांधण्याचा प्रयत्न केला, लाचारी पत्करण्याचा प्रयत्न केला, बाळासाहेबांचे विचार विकण्याचा प्रयत्न केला, त्यांची दुकानदारी मांडण्याचा प्रयत्न केला, त्याला जपण्याचं काम eknath shinde साहेबांनी केलं. म्हणून आता तुमची भूमिका काय याबद्दल आम्हाला घेणे देणं नाही आणि आम्हाला त्याच्यावर बोलायचं, भाष्य करण्याची आवश्यकता सुद्धा नाही. राहिला निवडणुकीचा प्रश्न, त्या इलेक्शन कमिशनरचा प्रश्न, त्याबद्दल तुमचं काही मत असू द्या, आम्हाला आम्ही त्याचा विरोध करतच नाही. तुमचं ते भूमिका आहे आणि ते खरं असेल तर ते झालंही पाहिजे. आम्ही त्याला कुठेही आडवं येणार नाही किंवा आम्हाला त्याची गरजही नाही, आम्हाला आडवं येऊन करायचं काय? जर असे चुकीचे मतदार येत असेल तर निश्चितच ते काढले पाहिजे. मग ते कोणत्या पक्षाचे, कोणत्या जातीचे, कोणत्या धर्माचे, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. यादी क्लीन असली पाहिजे हे आमचंही मत आहे. परंतु जे चांगलं आहे त्याला पाठिंबा नेहमीच आम्ही दिलेला आहे. परंतु राजकीय भूमिका दरवेळेला बदलून दर दर वेळेला वेगवेगळे स्टेटमेंट देऊन तुम्ही निश्चित द्या, तो तुमचा अधिकार पण आहे. परंतु आता शिंदे साहेबांनी किल्ल्यांवर येणाऱ्या सर्व मावळ्यांसाठी किंवा येणाऱ्या सर्व शिवभक्तांसाठी सुविधा केंद्र उभारलं, त्याला तुमचा विरोध. कुणाचं नाव टाकलं, नमो सुविधा केंद्र टाकलं तर त्याला विरोध. कशासाठी पाहिजे हा विरोध? तुम्ही सुविधा केंद्र उभारा ना. नाही, मनसे सैनिक जाऊन त्याला तोडून टाकेल. तोडण्याची भाषा सोपी असते, परंतु त्यांच्यावर झालेल्या ज्या कारवाया आहेत, ज्या पोलीस कंप्लेंट, गुन्हे दाखल झाले आहेत, त्याबद्दल कधी विचार केला? उद्या हा मनसैनिक कुठे असेल याची चिंता करा. मला या टायमाला एवढंच सांगायचं की ज्या eknath shinde साहेबांनी shivsena प्रमुखाचे विचार जपलेत, अनेकांनी बाजूला झाले, ते करायचा प्रयत्न केला, त्यांच्याकडून जमलं नाही, जे इतरांकडून जमलं नाही ते eknath shinde साहेबांनी केलंय, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून जे काल तुमच्यावर टीका खालच्या पातळीवर करत होते, आज तुमच्या खुर्चीला खुर्ची लावून ते बसतायत. एक ते उद्धव साहेबच नाही, अनेक जण त्यांच्या बाजूचे जे आहेत ते पण. उद्या राहुल गांधीचा पाळणा तुम्ही हलवताना जर पाहायला, हे चित्र जर महाराष्ट्राला पाहायला मिळालं, जोजो रे बाळा जोजो हे पद्धत सुद्धा होऊ शकते, हलवावंच लागेल. कारण की ही जी लाईन चाललेली ती congress ला हात मिळवण्या करताच चाललेली. उद्या sharad pawar च्या मांडीवर बसून पुन्हा कोणी जर त्याला काका मला वाचवा असं जर शब्द काढलं तर तेही होऊ शकतं. म्हणून महाविकास आघाडी आता कोणत्या नेमक्या दिशेला जाईल, त्याच्यात तुमचं स्थान कुठे असेल हे बघा. eknath shinde काय करतात, सत्ता पाहिजे असती तर आजही आम्ही जिद्दीने सत्ता मिळवू शकलो असतो. सत्तेमध्ये आम्ही आहोत आणि समाधानी आहोत. मुख्यमंत्र्याची खुर्ची ही आमच्यासाठी महत्वाची नव्हती, आम्हाला shivsena वाचवणं महत्वाचं होतं. म्हणून जे काम आम्ही हाती घेतलंय ते पूर्ण केल्याचा अभिमान आम्हाला आहे.
तुमचं तर खूप चांगलं होतं, मग नक्की कोणाला महाविकास आघाडीला पुश करण्यासाठी, उद्धव ठाकरेंना पुश करण्यासाठी कशासाठी
हीच भूमिकाच कळत नाही त्यांची. आता काही दिवस दिवसानंतर त्यांना जादूचे प्रयोग करावा लागेल. फू केलं, अरे आता इथं होते, कुठे गेले, अरे ते ते बांद्रायला पोहोचले, असं दिसेल चित्र. अरे आता तर होते स्टेटवर, नाही नाही बांद्रामध्ये आहे. हे जादूचे प्रयोग चालू आहेत आता. महाविकास आघाडी मध्ये भलेही congress आणि sharad pawar यांना विचारो ना विचारो, यांना त्यांच्याबरोबर फरफटत जावं लागणार आहे. म्हणून म्हणलो की काही दिवसानंतर कोणते पक्ष कोणत्या पक्षात विलीन होईल हे सांगता येत नाही.
मनसे shivsena उबाठा वेळ आहे.
चित्र तसं दिसतंय. दुर्दैव हे की त्या मनसेच्या शिव मनसे मनसैनिकांनी जे अठरा एकोणीस वर्ष घातले त्यांचं भवितव्य काय हा प्रश्न मनाला विचारावा लागेल.
एकीकडे rohit pawar असं म्हणतात की तुमच्या विरोधामध्ये बरेचसे पुरावे जे आहेत ते जमा केले, जिथं पोहोचवायचे तिथं पोहोचवले, त्यामुळं शिरसाटांची निवृत्तीची भाषा ही कारवाईच्या दृष्टीने आहे.
और rohit pawar हा आजकाल ब्लॅकमेलर झालेला आहे. काय त्याचं घेऊन बसलं? त्याला माहिती आहे का नवी मुंबईमधले कोणता भाग कुठं आहे म्हणून? जा ना, तो बिवलकर बसला ना त्याच्याबरोबर, बस ना, चर्चा करणार, चॅनल समोर चर्चा करणार त्या माणसाबरोबर. और अधिकारी आहेत ना त्या सिडकोचे, त्याच्यावर चर्चा करणार. हे ब्लॅकमेल करायसाठी काही लोक जे आहेत ना, हे अशा पद्धतीने स्टेटमेंट देतात, त्याचं जास्त मनावर लावून घ्यायचं नसतं. जे सत्य आहे ते कधी लपत नसतं. जर चुकीचं केलं असेल तर निश्चितच त्याची सजा होईल, आणि नसेल तर त्याच्याबद्दल चर्चा कशाला करायची? rohit pawar का हा पहिलं माझ्याबद्दल बोलतो अशातला भाग नाही, तो रोज एकाबद्दल बोलून आपल्याला हायलाइट करायचा प्रयत्न करतोय. आणि काही दिवसानंतर rohit pawar हा या ब्लॅकमेलर लिस्ट मधला एक हिट लिस्टर तो म्हणून त्याचं नाव सुद्धा उदय असेल.
उद्या एक तारखेला महाविकास आघाडी आणि सर्वपक्षीय मोर्चा निघतो मतदार याद्यांच्या गोळा. काय पद्धतीने महाविकास सरकार त्यांना परवानगी देणार आहे अशा पद्धतीची माहिती होती उद्या.
मला वाटतं सरकारने परवानगी वगैरे नाकारू नये, त्यांना मोर्चा काढू द्यावा. काढला तर काही हरकत नाही, त्यात काय तथ्य असेल ते निवडणूक आयोग ते पाहून घेतील. परंतु महाविकास आघाडी मोर्चा काढते, त्याच्यामध्ये कोणकोणत्या पक्षाचे नारे देईल ते उद्या कळेल.
पूर्वी तुम्ही raj thackeray तुमचं भरपूर प्रेम होतं.
आजही मी जर raj thackeray बद्दलचं प्रेम आहे,
तुम्ही ते अंगावर घ्यायचं.
परंतु त्यांनी ज्या पद्धतीने वक्तव्य करायला सुरुवात केलेली आहे हे योग्य नाही. कुणालाही पाडून बोलणं हा आपला अधिकार आहे असं समजायचं काही कारण नाही.
यापुढे सुद्धा तसंच.
प्रश्न येत नाही ना, तुम्ही कशासाठी करतायत, कुणाच्या सांगून करताय ते? मग मग त्या ज्यांच्या बरोबर तुम तुमच्या आता गळाभेटी होत आहेत त्यांच्याबद्दलचे तुमचे वक्तव्य काढले तर
नाही, ते सुविधा सुविधा केंद्र जर तोडायला आले तर मग shivsena पण तुमच्या पद्धतीने उत्तर देणार का आता त्यांना, त्यांची जर अशी भाषा असेल?
आमचं तर सरळ मत आहे की त्यांनी यावं, त्या सुविधा केंद्र तोडावेत आणि त्यांचे सुविधा केंद्र उभारावे. ते करतील का? उभारा उभारा तोडा, तोडून घ्या, पाच पन्नास कार्यकर्त्यावर केसेस होऊ द्या आणि तुमचे सुविधा केंद्र उभारा.
करायचं काही नाही, जे करते त्याला खोडा घालायचा, ही पद्धत योग्य नाही.
raj ठाकरेंची भूमिका बदलली का?
असं आहे की
काय वाटतं तुम्हाला की अचानक?
जरा दिवाळी
राजकारणामध्ये सर, राजकारणामध्ये कोण कुणाबरोबर जातं, कुणाबरोबर युतीबद्दल सत्ता मिळवतं, हे महाराष्ट्रात आता काही नवं नाही. त्यातलाच एक भाग असेल की आता जिल्हा परिषद महापालिका निवडणूक आल्या असं तुम्हाला वाटत नाही का? त्यांचं काही राजकीय भूमिका असेल?
त्यांनी त्यांची राजकीय भूमिका काही घेऊ, त्याला आमचा आक्षेप मुळात नाहीच आहे. त्यांनी उद्धव साहेबांशी दहा बैठका घेऊ का बारा घेऊ का पंधरा घेऊ, आम्हाला त्याची काही घेणं नाही. आमचं एवढंच मत आहे की आमच्या भूमिकेच्या बद्दलच टीका तुम्हाला करण्याचा अधिकार नैतिक अधिकार नाही. तुमच्या भूमिकेबद्दल तुम्ही काही करा, तो तुमचा अधिकार आहे, तुम्ही करत बसा. तुम्हाला congress बरोबर जायचं, राष्ट्रवादी बरोबर जायचं, उबाठा बरोबर जायचं, आम्ही त्याला विरोध करणार कोण? हा तुमचा अधिकार आहे. परंतु eknath shinde साहेबांवर जाणून बुजून टीका करून त्यांना या पातळीवर बोलणं योग्य नाही. त्यांनी तुमचा नेहमी सन्मान केलेला आहे. आमचा सारखा कार्यकर्ता सुद्धा तुमचा सन्मान करतो. याचा अर्थ तुम्ही आम्ही सन्मान करतो तुम्ही शिवाय द्यायचा, ही कोणती पद्धत आहे? म्हणून ही पद्धत योग्य नाही हे आमचं मत आहे.
असं आहे की पूर्वी एक एक मिनिट, असं आहे की पूर्वी दोन हजार तुम्ही राष्ट्रवादी आणि shivsena सोबत गेला तेव्हापासून सगळ्याच पक्षांनी लावले तो व्हिडिओ बनायचा अधिकार कुणालाच राहिला नाही असं तुम्हाला वाटत नाही का?
शिंदे सेनेमुळे विमा पडल्याचा राग आहे का विधानसभेला?
तुमच्या नेत्यांचे uddhav thackeray विषयीचे तुम्ही व्हिडिओ असतील, त्याच्यानंतर आणि raj ठाकरेंचे व्हिडिओ असतील, त्यानंतर sharad पवारांचे, ajit पवारांचे व्हिडिओ असतील, हे तर सगळे सर्रासच झाले. आता कुणालाच अधिकार नाही असं वाटत नाही तुम्हाला? हा अधिकार तुम्ही सगळ्यांनी गमावून बसलाय.
म्हणून आम्ही त्या व्हिडिओ लावच्या लावरे तो व्हिडिओच्या भानगडीत पडत नाही, आम्ही त्या भानगडीतच पडत नाही. आता ते जर व्हिडिओ काढत बसले ना तर एकमेकाचे कपडे उतरवण्याचा प्रकार कसा असतो याचा एक वेगळा सिरियल तयार होऊन जाईल.
सगळ्यांना
सगळ्याला एक वेगळा अनुभव. अरे आपण काल त्याच्याबद्दल काय बोललो होतो, सुपारी बहादर म्हणणारे आज गळ्यामध्ये कसे भेट घेतात, गळा भेट कसे घेतात, हे सर्व जेव्हा पाहिलं महाराष्ट्र, तर महाराष्ट्राला सुद्धा एक वेगळी करमणुकीचं साधन या माध्यमातून मिळेल असं मला वाटतं.
चला, uddhav thackeray यांना भीमा कोरेगाव आयोगाने नोटीस पाठवलेली आहे. प्रश्न विचारलाय की जामीनपात्र म्हणून प्रकाश आंबेडकरांनी जो अर्ज केला होता त्यावर अंमलबजावणी का करू?
नाही, हे का कायदेशीर प्रक्रिया आहे, त्याचं उत्तर ते uddhav thackeray देतील.
हे दोन हजार अठराचं प्रकरण, दोन हजार एकवीस ला आज पुन्हा या वर्षाच्या फेब्रुवारीमध्ये
आता त्याच्या त्या सगळ्या गोष्टीवर चर्चा याच्यासाठी होणार की जसं जसं निवडणुका एखाद्या येतात त्यावेळेस असे वेगवेगळे विषय काढून मग घेरण्याचा प्रयत्न होतोय. नेमकं तुम्हाला माहित असलेली गोष्ट काय?
नाही, असं काही नसतं. हे कोर्ट प्रक्रियेचा असलेला विलंब, राम मंदिराचा प्रकरण किती वर्ष चाललं हे आपल्या सर्वांना अनुभव आहे. सगळे असे प्रकरण जे सेन्सिटिव्ह असतात त्याला लागलेला विलंब ही प्रक्रियेचा भाग आहे आणि त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
पण एकीकडे प्रकरणात आता म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं, दुसरीकडे नागपुरात बच्चू कडू, राजू शेट्टीसह शेकडो आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले आहेत. महामार्ग अडवले, नुकसान केलं, असे गंभीर गुन्हे दाखल केले.
नाही, खरं तर हे आंदोलन जेव्हा करतात कोणताही पक्ष असो, ते एक राजकीय गुन्हे असतात, ते एखाद्या मागणीसाठी असलेले आंदोलन असतात. म्हणून यावर सरकारकडे जेव्हा ते आंदोलक येतात किंवा त्यांची मागणी असते त्या टायमाला सरकार त्याच्यावर सहानुभूतीने विचार करतं आणि योग्य वाटलं तर ते खटला मागे घेण्यासाठी सरकार सुद्धा आपल्या पद्धतीने पाऊल उचलत असतं.
आणि गांभीर्याने घ्यायची गरज नाही थोडक्यात.
नाही, सरकारची भूमिका काय असेल त्यावर ते अवलंबून असतं.
माथाडी नेते नरेंद्र पाटलांनी त्या कार्यक्रमात होते, त्यांनी जुना किस्सा सांगितला की eknath shinde यांना मुख्यमंत्री केलं आणि देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्री जेव्हा व्हायला सांगितलं तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि मला प्रचंड रडायला आलं, असं ते म्हणाले. आणि खरं
असतं. एखाद्या नेत्याला आपण मानतो त्या टायमाला त्याला त्याच्यावर जर आपल्याला वाटत असेल अन्याय झाला तर डोळ्यात पाणी येणं साहजिक आहे. आमच्यासारख्याला eknath shinde साहेब मुख्यमंत्री होतात त्या टायमाला आम्हाला आनंद अश्रू आले होते. आम्ही इतके भारावून गेलो होतो की माझा सा, साथीदार किंवा ज्यांच्या नेतृत्वात आम्ही जवळ एकत्र आलो ते मुख्यमंत्री होतात, तो आनंद आम्हाला होता. आनंद अश्रू किंवा दुःखाश्रू हे दोन्ही प्रकार ज्या ज्या त्या त्या नेत्यांच्या निवडीवर अवलंबून असतात.
सरकारने अनेक योजनांचे पैसे थकवले म्हणून कालची घटना घडली एन्काउंटर, आणि अशा घटना आता होतील पुढे तर काय अशा पद्धतीची एक चर्चा असते.
नाही नाही इन्काउंटर तुम सरकारकडे तुमचे पैसे थकले, दोन कोटी रुपये थकले म्हणून तुम्ही पंधरा मुलांना पोलीस धरणार. उद्या जर त्या माथे फिरून त्या मुलांना जर त्यांचा जर एन्काउंटर केला असता किंवा त्यांना जर मारलं असतं तर त्याचं जबाबदारी कोणाची? म्हणून असे माथे फिरू जे असतात ना ते खतरनाक असतात. उद्या हाच प्रकार पुन्हा एखाद्या वेळेला नाही माझे पैसे थकले चला पोलीस धरा, हा प्रकार वाढीस लागू नये म्हणून जर कालची घटना जी झाली आणि त्याचं जे काही उत्तर पोलिसांनी दिलं, त्याला जे एन्काउंटर केलं ते अत्यंत योग्य केलं.
हेच वकील नितीन सातपुते पुन्हा कोर्टातही जाणार.
सातपुतेला दुसरं कोण काम काय होतं ना, आणि ते कधी जिंकलेत का? न जिंकणारा माणूसच कोर्टात नेहमी जात असतो आणि त्याचं कधी जे जिंकेल त्या दिवशी आपण पेढे वाटतो.
शिवाजी महाराजांच्या नावाने तुम्ही एक योजना सुरू केली, शिवभोजन थाळी. त्याचे दोनशे कोटी सरकारकडे बाकी आहेत. आठ दिवसात आठ महिन्यांपासून त्याला एकही रुपया मिळाला नाही. आता तेही लोक म्हणतात की जेवायला आलेल्या लोकांना आम्ही वेठीस धरावं का, ज्यावेळी आम्हाला सरकार पैसे देईल.
शिवभोजन थाळीमध्ये पैसे का थांबवले त्याचं सर्वस्व कारण त्या शिवभोजन पुरवणाऱ्या त्या माणसांना सुद्धा आहे, जाणीव आहे त्यांना. उगाच तरी काही गोष्टी ज्या आहेत ते बोलायला लावू नका. ज्यांच्यासाठी ती योजना चालू केली त्यांना त्यांना अन्न ते पुरवले गेलं पाहिजे, ही सरकारची भूमिका होती. काही ठिकाणी जी काही बोगस बिले आलेत ना, सरकार त्याची सुद्धा चौकशी करते. म्हणून दोनशे कोटींनी सरकार श्रीमंत होणार आहे आणि जाणून बुजून अडवतंय असं समजण्याचं काही कारण नाही.
शेतकऱ्यांना जे सरकारनं घोषित केलेले पॅकेजमधले पैसे देणार होते की एकरी दहा हजार रुपये रब्बी सध्या लावण्यासाठी, दिवाळी संपली, ऑक्टोबर कधी मिळणार पैसे? कारण मराठवाड्यात गेल्या चार दिवसांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं पावसामुळे.
आता गेल्याच कॅबिनेटमध्ये या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये सीएसला तातडीने यांचा आढावा घेऊन पैसे तातडीने त्यांच्या रिलीज करण्याचे आदेश दिले आहेत. महत्वाची गोष्ट अशी, याला जे काही पैसा थोडा कमी पडत होता, ज्याची नागपूर अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्यामध्ये त्याला मान्यता घ्यायची होती, त्या त्याची मान्यता घेण्याच्या पूर्वीच सरकारने दहा हजार कोटी रुपयाचं पॅकेज तातडीने रिलीज करायचं असे मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्री साहेबाला, अजितदादाला निर्देश दिलेत आणि ते पैसे त्याच दिवशी रिलीज केले गेलेले. मला वाटतं सीएसने, त्याचबरोबर सीएसने या बैठकी घेऊन तातडीने सरकार शेतकऱ्याच्या खात्यात पैसे गेले नाही तर सीएसला जबाबदार धरण्यात येईल असा सज्जड दम मुख्यमंत्री साहेबांनी दिला. म्हणून तातडीच्या बैठका झालेल्या आहेत आणि पैसे रिलीज झालेले आहेत. जास्तीत जास्त एका दोन दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सर्व पैसे येतील.
त्या अबू आझमींनी पुनरुच्चार केला की वंदे मातरम म्हणायचा प्रश्नच येत नाही आणि कशाला म्हणायचं. अबू आझमी पुनरुच्चार, वंदे मातरम म्हणायचा प्रश्नच येत नाही, म्हणणार नाही, काय करायचं करू असं.
अबू आझमी हा कधीही भारताच्या बाजूने नव्हताच. जातीवादी वक्तव्य करणं हा त्याचा मूळ अजेंडा. चांगल्या असलेल्या मुस्लिम समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम अबू आझमी नावाच्या सापाने केलेलं आहे. म्हणून त्याच्याकडून आम्ही अपेक्षाही धरत नाही. त्यांनी बोलू का ना बोलू याबद्दल आम्ही त्याच्याशी वाद घालत नाही. परंतु जे जेव्हा देशाच्या हिताच्या विरोधात बोलेल त्या टायमाला कारवाईला त्याला समोर जावं लागेल एवढं मात्र निश्चित आहे.
ते रायगड जिल्ह्यामध्ये तुमच्या shivsena आणि राष्ट्रवादी congress याच्यामध्ये जोरदार वाद सुरू झाले.
उद्धव ठाकरे
एकमेकांचा हिशोब चुकता करण्यापर्यंतचे वक्तव्य केले जात आहे. आमदार गोविंद दळवी यांनी थेट तटकरे यांच्यावर टीका केलेली आहे. जर आम्हाला सातत्यानं फसवत आले तटकरे तर यावेळेस त्यांना त्यांचा हिशोब चुकता करू असं म्हणाले.
लोकल राजकारण आहे, त्या राजकारणाचा सगळी माहिती हे eknath shinde साहेब आणि अजित दादांकडे आहे. म्हणून निवडणुकीच्या काळामध्ये काय निर्णय घ्यायचा आहे हे दोन्ही वरिष्ठ नेते ठरवतील.
ताफ्यावर मुंबई पोलिसांनी कारवाई केली. त्यांचं म्हणणं आहे की तीन खाजगी वाहनांना सायरन लावले होते, ते योग्य नाही आणि त्यामुळे ही कारवाई करण्यात आली. उद्धव ठाकरेंच्या ताफ्याच्या गाड्या.
पोलिसांची कारवाई आहे ती नियमाच्या बाह्य जर कोणी जरी काम केलं ना, तो कोणी असो तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याच्यात काय गैर नाहीये. आणि म्हणून सायरन सगळ्या गाड्याला दहा गाड्यांना लावलं म्हणजे कोणतरी व्हीआयपी चालतो असं समजण्याचं काही कारण नाही. पोलिसांचं ऑलरेडी त्यांना प्रोटेक्शन आहे, त्या प्रोटेक्शन मध्ये ते जातात.
काही दिवसांपूर्वी राहुल गांधींनी जो आरोप केलेला होता मतदार यादीवर, कमिशनवर, त्यानंतर स्वतः आदित्य ठाकरे यांनी देखील आरोप केलेला आहे. काही जणांच्या पत्नीचं नाव क क ड ड असं दिलेलं आहे, असे नाव नाव असं आरोप केला.
असे चुकीची जर याद्या असतील तर त्याच्यामध्ये करेक्शन करणं किंवा त्याला सेटराईट करणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे, त्यांनी ते केलं पाहिजे. त्याबद्दल आमच्या आम्ही आम्ही सुद्धा कधीही त्याच्याबद्दल आक्षेप घेतलेला नाही किंवा करू नये असं कधी म्हटलेलं नाही. या बोगस मतदार याद्याचा घोळ एकदा संपला पाहिजे, एकदा ह्या याद्या क्लीन झाल्या पाहिजे, याबद्दल आमच्या मनातही शंका नाही, ते झाल्याच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. म्हणून त्यांच्या भूमिकेला आम्ही विरोध करतो असं समजण्याचं काहीच कारण नाही. हे काम निवडणूक आयोगाचं, त्यांनी ते केलं पाहिजे.
भाजपनं दावा केलाय छत्रपती संभाजीनगरच्या महापौर पदावर, दुसरीकडे तुमच्या चिरंजीवाचे बॅनर लागले होते भावी महापौर.
निवडणूक येईल तस तसं दावेदारी हे प्रत्येक जण आपापली करत असतात, परंतु याचा सर्वस्व निर्णय महाराष्ट्रभर युतीचा असेल, महापौर पदाचा असेल, नगराध्यक्ष पदाचा असेल, जिल्हा परिषद अध्यक्षाचा असेल, हा निर्णय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून घेतील.
पण तुम्ही त्या बैठकीत नारा दिला यंदाचा महापौर शिवसेनेचा म्हणून.
आम्ही नारे देऊ ना, पण निर्णय ते घेतील. आम्हाला नारा द्यायचा अधिकार नाही का?
तुम्ही दिलाय की लढायची म्हणून.
हो, लढणार ना, लढणार ना, आम्ही लढणार ना. अखेरला निर्णय अखेर फायनल त्यांनी घ्यावं, पण आम्ही आमची तयारी करू नये याचा असं त्याचा अर्थ होत नाही. चलो, thank you.
ते बीड बीडला
बच्चू कडू बच्चू कडू यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि भाजपाचे नेते प्रवीण तायडे यांनी टीका केली की स्वतःच्या हवामानासाठी गोरगरिबांच्या जमिनी जबरदस्ती बळकावल्या बच्चू कडू यांनी आणि शेतकऱ्यांचा फायदा होतो.
त्यांचा मळचा व्हिडिओ पण तुमच्या व्हायरल होतो.
त्यांच्या बच्चू कडू बद्दलचं आंदोलनासंदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतलेली आहे. अनेक नेते त्याच्यात जानकर असतील किंवा आणखीन तायडे असतील किंवा आणखीन अनेक नेते त्या बैठकीला होते. आंदोलनासंदर्भामध्येच असलेली भूमिका मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केली आहे आणि त्यांच्यावर मला वाटतं त्यांचं समाधान झालंय. त्यांनी आंदोलन मागे घेण्याचं सुद्धा काल तुमच्याच माध्यमातून ऐकलंय. बाकी तिथे आता नेमकं काय चाललंय याची माहिती सरकार घेते.
बीडला विजयसिंह पंडित यांनी मेळाव्यात बोलताना असं सांगितलं की आता आम्हाला स्वबळावरच लढायचं, अजूनही महायुतीची निर्णय झालेला नाही आणि जिल्हा परिषदला त्यांनी स्पष्टपणे नारा दिला.
देऊ दे नारा, ज्यांना ज्यांना ताकद आजमावायची त्यांनी ताकद आजमावी.
ज्यांना मैत्रीपूर्ण लढत करायचे करा, ज्यांना युती करायची ते करतील, ज्यांना नाही करायचे ते स्व- स्वतंत्र लढतील. परंतु याचा निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना पोहोचतो का हे त्यांनी तपासून पाहावं.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.